आमची चूक मान्य केली, सॉरी पाया पडतो बोलले. त्यांनी आम्हाला डायरेक्ट मारायला चालू केलं. पेशंट असताना, ही सोबत पेशंट असताना हिला मारलं. मेन म्हणजे ती तीन तीन चार चापट मारल्या, शिव्या दिल्या.
जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला?
मारायला नको होतं सर, पण एका आईच्या भूमिकेतनं मी त्यांच्यावर हात उचललेला आहे.
मी माझ्या मातृत्व त्यांचे पण घरचे असंच बोलतात का? त्यांच्या घरच्यांना मुलींना आणून ते भर चौकामध्ये असंच रागवतात का?
ह्या दोघी मागं बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय.
पण मी वाकडं का बसलो होते? मी ब्लड देऊन आलो होते.
आणि जी भाषा वापरली आहे सर मी, ती पण चुकीची आहे, त्याच्याबद्दल मी माफी मागते.
काल लातूरच्या अंबाजोगाई रोड परिसरात स्कूटीवरून ट्रिपल सीट जाणाऱ्या मुलींसोबत महिला कॉन्स्टेबलची चांगली हुज्जत झाल्याचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. त्या मुली सध्या आता लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आल्यात. आपल्यासोबत मुली आहेत. काय झाला सगळा प्रकार, कशासाठी शिवीगाळ केली आणि वर मारलं?
काही नाही, आमची चुकी फक्त एवढीच होती की आमची इमर्जन्सी असताना आम्ही तिघे एका गाडीवर चाललेलो. त्या टायमिंगला त्यांनी आम्हाला शिवीघाळ केला, साईडला गाडी घे बोलले. आम्ही साईडला गाडी घे बोलल्या बोलल्या आम्ही साईडला गाडी घेतली. त्या टायमिंगला त्यांनी आम्हाला विचारलं की बाबा काय तुम्ही तिघी जण का केलात? आम्ही ठीक आहे, आम्ही आमची चूक मान्य केली, सॉरी पाया पडतो बोलले. त्यांनी आम्हाला डायरेक्ट मारायला चालू केलं. पेशंट असताना, ही सोबत पेशंट असताना हिला मारलं. मेन म्हणजे ती तीन तीन चार चापट मारल्या, शिव्या दिल्या. त्या टायमिंगला बोलले की तुमची मायबाप हे शिकवलं का तुम्हाला, आहेत का तुम्ही, तर तुम्ही असले शिवीघाळ केले त्यांनी आम्हाला.
तुला मारहाण तुला केली, काय आता काय मागणी?
मागणी काहीच नाहीये. त्यांनी आम्हाला आमची माफी मागावी आणि मेन म्हणजे त्यांनी म्हणतात की आम्ही त्यांना अरे तुरे बोलले, काय बोलले, तर आम्ही त्यांना काकू आणि सॉरी आमचं चुकलं हेच शब्द वापरले. तुम्ही ते फुल व्हिडिओ बघा. त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की ते मुली खूप आगाव बोलल्या, घाण घाण बोलल्या, तर आम्ही त्यांना काही अरे तुरे केलं नाही. काकू आमच्याकडून चुकी झाली, आमची इमर्जन्सी होती म्हणून आम्ही गेलेलो आणि तुम्हाला आम्ही आमच्या हातात ते रिसिप्ट पण होती, ते पण दाखवलं, पण त्यांनी ते बघायला तयार नव्हत्या. त्यांनी म्हणलं की तू वाकडं बसलीस, ते बसलीस म्हणून असं मला मारायला चालू केला. पण मी वाकडं का बसलो होते? मी ब्लड देऊन आलो होते.
बरं, आज त्यांनी माफी देखील मागितली, मातृत्वाच्या उद्देशाने तुम्हाला अडवलं, तुम्ही सुसाट वेगात होतात असं देखील ती म्हणताय.
नाही नाही, हे सगळं सरासर चुकीचं आहे, हे सगळं चुकीचं आहे. ते बोलत आहेत की आम्हाला मी माझ्या मातृत्व त्यांचे पण घरचे असंच बोलतात का? त्यांच्या घरच्यांना मुलींना आणून ते भर चौकामध्ये असंच रागवतात का? बिना बोलतात का? तुमच्या मायबापांनी तुम्हाला हे शब्द वापरले त्यांनी आम्हाला, हे वापरायचे नव्हते, एवढंच मत निषेध आहे आमचा फक्त, बाकी काही.
बरं, आता मनसेने देखील याच्यात उडी घेतली, मनसेच्या वतीने काय मागणी?
काही नाही, आता ॲज अ पोलीस कर्मचारी त्यांची एक नैतिक जबाबदारी होती की त्यांनी त्यांचे ड्युटी ज्या पद्धतीने त्यांनी करायला पाहिजे. ड्युटीमध्ये हे शिकवलेलं नाही आहे की तुम्ही अश्लील शब्द वापरा, शिवीगाळ करा किंवा त्यांना मारा. हे तर आम्ही सुद्धा करत नाही. आम्ही सुद्धा समुपदेशनाला बसल्यानंतर आम्ही व्यवस्थित त्यांना समज देतो, सांगतो, बोलतो. पण ही तऱ्हा नव्हती आणि त्या मुसने, प्रणिता मुसने नक्कीच चुकलेल्या आहेत. त्यामुळं मनसेतर्फे आम्ही त्यांना निलंबित करण्यात यावं याचं निवेदन दिलेलं आहे. बाकी आज संध्याकाळी त्यांच्या अगेन्स्ट आपण FIR सुद्धा करतोय. बाकी तुम्हाला वेळेतच कळेल.
ज्या मुलींनी नियम तोडून ट्रिपल सीट ज्या मुली गेल्या त्याच मुलींची मारहाण केली आणि त्यानंतर या मुली आता लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ज्या महिले कॉन्स्टेबलने मारहाण केली त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी आल्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.